साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची छप्पनवी पुण्यतिथी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समिती व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया अशोक कांबळे गट यांच्या वतीनं जनसंपर्क कार्यालयात संपन्न झाली. या कार्यक्रमास अशोकरावजी कांबळे अध्यक्षस्थानी म्हणून उपस्थित होते. यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला व अभिवादन करण्यात आले. यावेळी प्रमुख मान्यवरांकडून अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्यात आलं. या प्रसंगी उपस्थित प्राध्यापक Abhijit Athawale sir, Avinash Jakate sir, doctor Ravikumar Gavai, Bapu Jagtap साहेब, बजरंग शिंदे सर, नितेश वाघमारे, प्रभाकर नाईक, प्रमोद वायदंडे, मोहम्मद जमादार, जमीर शेख, राम कांबळे, सागर दरबारी, मलिक जमादार, उमेश लोंढे, संजय कांबळे, शब्बीर चिविलकर तसेच महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यानंतर शहरामधील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास अभिवादन सर्व मान्यवरांच्या वतीनं करण्यात आलं. हिरकणी न्यूजकरिता जयवंत पिसाळ, मिरज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.